सात वाजल्यापासून मी hadapsar vidhansabha मतदारसंघातल्या सगळ्याच वेगवेगळ्या मतदान केंद्रामध्ये फिरतोय. अर्थात त्या मतदान केंद्रातल्या आवारातल्या मतदारांचे चेहरे आणि एकूणच रस्त्यामध्ये भेटीगाठीच्या दरम्यान त्यांनी नाही का एकूणच केलेल्या चर्चा हे निश्चित या ठिकाणी अधोरेखित करतात की hadapsar vidhansabha मतदारसंघामध्ये बदल होतोय. वीस तारखेच्या मतदानामध्ये आणि तेवीसच्या मतमोजणीमध्ये हडपसरकरांनी नाचा पाडा गाणारा आणि एकूण कायम नका जनसंपर्काच्या अभावी आमदारच गायब आहे अशा प्रकारची चर्चा केलेला का आमदार पाहिला. तर मला खात्री की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने नागरिकांचे प्रश्न एकूणच भेडसावत गेले, पाणी प्रश्न असेल, पाणी टंचाई म्हणजे त्याचबरोबर वाहतूक कोंडी, या सगळ्या प्रश्नाचा उबग hadapsar vidhansabha मतदारसंघातल्या नागरिकांना आला. आणि मला असं वाटतं की ही सगळी मंडळी त्वेषाने, त्याचबरोबर एकूणच नाही का प्रचंड अशा नाही का संतप्त भावनेने एका मतदान केंद्रापर्यंत पोहोचली. त्यांना माहिती होतं की अशा प्रकारचा आमदार असणे म्हणजे पुढच्या पाच पंचवीस वर्षाचं आपलं वाटोळं होणे. त्यामुळे मला या सगळ्या संदर्भात एक नक्की नाही का आकलन होतंय की hadapsar vidhansabha मतदारसंघामध्ये तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचा गुलाल हा तेवीस तारखेला उधळला जातोय. आणि मला या संदर्भामध्ये hadapsar vidhansabha मतदारसंघातल्या नागरिकांचे आताच आभार म्हणू शकतो. काल झो-, प्रत्येक झोपडपट्ट्यांमध्ये गणका बैठक घरांमध्ये जे काही पैसे वाटण्याचा प्रकार झाला, ही एकूणच पराभूत मानसिकता दाखवत होती. आणि ज्यामध्ये एखाद्या माणसाला रडावं लागतं तेव्हा समजून घ्यायचं की त्या ठिकाणी निकालाच्या अगोदरचं हे रडणं हे निकालानंतर आपल्याला कमी रडावं लागेल अशा प्रकारचा एक संदेश देणार आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने नाही का यांनी पैशाचं काल नाही का वाटप केलं ते निश्चित लोकशाहीची हत्या करणार आहे. तर मला खात्री आहे की लोकांनी पैसे घेऊन सुद्धा यांना निश्चित यांचं नाही का यांचा शेवट हा नक्की तयार केलेला असेल. वीस हजारापेक्षा अधिक मताचा एकूणच विजय मला दर्शवतोय, कारण की लोकांची मानसिकता, लोकांचं एकूण बॉडी लँग्वेज हे बदलाच्या संदर्भातलं आहे आणि बदलाच्या बाजूनेच आहे.